हाय एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी, आज आपण कैरी, पुदिना आणि कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला.
सर्वप्रथम आपण इथे एक कैरी घ्यायची आहे, जरा मध्यम आकाराची, आणि कैरी चिरून आपल्याला त्याच्या फोडी करायच्या आहेत. तर इथे तुम्ही साल काढायची काही गरज नाही आहे, त्यामुळे मी सालीसकटच घेतलेली आहे. हां, पण जर तुमची या कैरीची साल जास्त कडू असेल तर कट करा. एक मध्यम आकाराचा इथे कांदा घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तसेच इथे एक मुठी म्हणजेच वन फोर्थ कप एवढा पुदिनासुद्धा घ्यायचा आहे. तर पुदिन्याची टेस्ट छान लागते. कांदा, कैरी आणि पुदिना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली बारीक पेस्ट झाल्यानंतर वन फोर टी एस पी एवढी जिरा पावडर, त्याच्यानंतर वन फोर टी एस पी एवढी लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ, दोन टेबलस्पून एवढा इथे गूळ टाकलेला आहे. कैरी जास्त आंबट असेल तर जास्त टाका. डोसा, सँडविच, ढोकळा यांच्यावरती ही चटणी तुम्ही खाऊ शकता. थालीपीठवर सुद्धा ही चटणी खूप छान लागेल.
तर अशा प्रकारे आपली इथे ही कैरी, पुदिना आणि कांद्याची चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि चटपटी ही चटणी आहे. तर भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.